Hello, welcome to my channel RAISTAR2151. तर जरा गावामध्ये आलो होतो बाजारात, तर मम्मी गेलेली आतमध्ये भाजीपाला आणायला आणि भाज्या पण एवढ्या महाग आहेत ना आज. एक गड्डी आहे ना 20 रुपयाची, 40 40 50 50 रुपयाला द्यायला लागलेले. तुम्ही फुरसुंगीत राहायला आलात ना तर फुरसुंगीच्या लोकांसाठी लय वेगळं आहे. इथे आहे ना बाजारासाठी काही किंमत नाही आहे, इथं बाजार खूप महाग भेटतो. त्यामुळे फुरसुंगीमध्ये येताना 8 ते 10 विचार करून यायला लागला. फुरसुंगीमध्ये गरिबी जास्त आहे आणि इथं झोपडपट्ट्या पण लई आहेत. ते लोक आहेत ना तुम्हाला चोरा मारा करणारी, तर तुम्हाला जास्तीत जास्त आहेत ना लोक काळी भोंगरी निगरो अशीच दिसणार आहे. कारण ते सगळे लोक इथले अर्धे फुरसुंगीतले 100 पैकी 50% तरी लोक आहेत ना ह्याच गोष्टी करतात चोरा मारा. कारण गरीब लोकांचं कसं आहे माहिती आहे का, भाजीपाला घेणं तुम्हाला तर माहिती आहे, 10चे घेते 20चे घेते, त्यांना ही सवय असते. पण इथे आहे ना एवढं भाजीपाला महाग लोकांना परवडत नाही, लोक जातात हडपसरला. इथे आहेत ना जर समजा 30 रुपयाला एक गड्डी असेल ना तर एखादा गरीब गेलं तर काय म्हणतो 30ला 2 द्या, तर ते अजिबात देत नाही, काय म्हणतात नका घेऊ. आणि संध्याकाळी काय करतात, खराब झालं फेकून द्यायचं. कोणतीही भाजी घ्या त्याच्या पाठीमागे 30-40 रुपये काढत देतात इथले लोक फुरसुंगीला अशी. आपण हडपसरला वगैरे गेलो भाजीपाला आणायला मित्रांनो, तर आपल्याला भाजीपाला कितीला भेटतो बाजारातून? त्यांना भेटत असेल विक्रीत ना 20 रुपयाला भाजी, तर इथं त्यांना प्रॉफिट जास्त पाहिजे, 30-40 रुपये पाहिजे एका भाजीच्या पाठीमागे. असं कसं चालणार? तर बंद करा असल्या गोष्टी. तुमचं किती लॉस होत असेल भाजी फेकण्यामध्ये, त्यापेक्षा गरिबाला देऊन टाका ना. 20ला 2 मागते ना, देऊन टाका. किती तुम्हाला 5 रुपये तरी भेटते ना. 20-20 30-30 रुपयाची कायला तुम्ही अपेक्षा करता? तर तुम्ही ॲटिट्यूड पण दाखवता लोकांना, घ्यायचं तर घ्या नाही तर नका घेऊ. मग लोक जातात डायरेक्ट हडपसरला. आणि काही दिवसांनी मग भाजी म्हणजे फुरसुंगीची बंद पडेल. काय चुकीचं बोलतोय का मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून टाका. भेटूया लवकर न्यू ब्लॉगमध्ये.